Jitendra Awhad हा माणूस असा आहे की त्याच्या माध्यमातून श्रीराम भक्तांच्या ज्या भावना दुखवलेल्या आहेत, तो भावना दुखवण्याचा त्याला कुठल्याही प्रकारचा अधिकार नाही. माननीय jitendra awhad साहेबांना त्यांना आमची विनंती आहे की कुठल्याही धर्माचे जे देव असतील, दानव असतील, देव असतील, त्यांच्या बाबतीमध्ये भावना दुखवण्याचा त्यांना कुठल्याही प्रकारचा अधिकार नाही. हे त्यांनी केलेलं अत्यंत चुकीचं वक्तव्य आहे. दोन धर्मांमध्ये तेढ कशी निर्माण होईल याचा सातत्याने दोन वेगवेगळ्या जातींच्या जातींमध्ये कसा वाद होईल याचा सातत्याने प्रयत्न jitendra awhadांचा आम्ही आत्तापर्यंत बघितलेला आहे.
के सल्ला सुद्धा रोहित पवारांचा jitendra awhadांचा फसला नाही. म्हणजे रोहित पवार आणि jitendra awhad अंतर्गत काहीतरी राष्ट्रवादीत चाललंय का शरद पवार गटात?
नाही, सातत्याने jitendra awhadांचा हाच प्रयत्न असतो की दोन धर्मांमध्ये जास्तीत जास्त तेढ कसा निर्माण होईल, त्यांच्या मतदारसंघामध्ये बहुजन एका धर्माची जास्त बहुसंख्य लोकं राहत असल्यामुळे त्या मतांवरती त्यांचा डोळा असल्यामुळे त्यांनी महाराष्ट्राचं किंवा देशाच्या भावना काय दुखवल्या जातील याचा काडीमात्रही विचार केला नाही. एवढ्या मोठ्या उंचीच्या माणसाने अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे शोभत नाही.